वळईवर आहे ना चेहरा टाकलं. उद्यापासून मका चालू करायची आपल्याला कापायला. आज नेमकं आहे ना पावसाचं वातावरण झाले, लय आभाळ आलेलं आहे. वास येतोय बरं का तो मातीचा या साईडनी. कदाचित पाऊस पडला असणार इकडे कुठतरी. पाऊस लय वाईट वाटतं, लय वार जोरात. इथं कुठे भेटाय हाय हाय कुठे आहे यांच्याकडं. तीनच्या वेळेस कंपन्या सुट्ट्या चालू होत्या, लय ट्रॅफिक चालू होतं. नशीब मी लवकर आलोय. माळून घेते ना, वन वे केल्यामुळे ना बराच फरक पडलाय. नशीब आपण सगळं लावलेलं आहे रे, ताडपत्री बिडपत्री ओके सज्ज आपण डायरेक्ट, आपल्याला अडचण नाही काय. कोयात केलं नाही जेम्स मध्ये मग हा इंजेक्शन सांगू डॉक्टरला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक बारा वाजलेत. मला आहे ना एक कामानिमित्त आपण आहे ना चाललोय माळुंग्यात. माळुंग्यात जायचंय. एकटाच आहे मी, माझा मित्र आहे, त्याला भेटायचं मला पर्सनली. जरा थोडं एक थोडं पर्सनल असल्यामुळं शूट नाही करता येत. वासरांना मी आत बांधलं, आत बांधून त्यांना पाणी पण पाजलंय, पण नेमकं पाणी कमी पडलंय आणि गाडी रितेश घेऊन गेला नेमका. बरं त्याला मेसेज केला की ना कॉलेजवरून आला ना पहिलं पाणी दाखवू त्यांना सगळ्यांना. का स्ट्रॉंग करा लार्ज जा. त्यांना विचारा ना, त्यांना विचारा म्हणतोय हो. झालंय त्यांचं. एक पाण्याची बॉटल घेतो. तुम्हाला येत नाही कॅपुचिनो बनवता?
त्याच्यात ट्रेनिंग नाही काय तर प्रॉब्लेम त्याच्यात.
हा का? बनवणारे वेगळेच आहे का? सगळ्यांना ट्रेन नाही करत का सेल?
नाही.
Two thousand years later.
बस आता तीन वाजायला आलेत. कॅनबे चौकात आलोय, भेटलो जरा. दोघा तिघांना भेटायचं होतं राव. एक कंपनीवाला मित्र आहे, ते दोघांना भेटायचं होतं. तीनच्या वेळेस कंपन्या सुट्ट्या चालू होत्या, लय ट्रॅफिक चालू होतं. नशीब मी लवकर आलोय. माळून घेते ना, वन वे केल्यामुळे ना बराच फरक पडलाय. म्हणजे आता ट्रॅफिक होत नाही जास्त. आता पहिलं लई वाईट तुंबायचं, पहिलं जवळपास दोन दोन अडी अडीच तास बाहेर नव्हतं निघता येत. मिनिमम मिनिमम नाही म्हणलं ना तरी अर्धा तास तर अडकलं अडकायचं ते. आता वन वे केल्यामुळे ना अडकत तिथं. पोरांना फोन केले, ते सगळे येतात गोट्यावर. आपण पण डायरेक्ट गोट्यावर जाऊ. कपडे चेंज करतो पहिले, लई टाईट वाटायला लागलं राव. तब्येत वाढल्यामुळे ना हे नाही होत, कम्फर्टेबल वाटत नाही मला आता. साडेचार वाजले आहेत, डायरेक्ट खाली मळ्यात आलोय. आपली मका लावलीत ना, उद्यापासून मका चालू करायची आपल्याला कापायला. आज नेमकं आहे ना पावसाचं वातावरण झाले, लय आभाळ आलेलं आहे. वास येतोय बरं का तो मातीचा या साईडनी, कदाचित पाऊस पडला असणार इकडं कुठतरी. मका कापायची ना आपल्याला, एक साईड कापायला लागेल. अरे त्या इथून खालून कापाय चालू करू ना, मग इथून चालू करावं लागेल. ही मोठी जरा, हे दुसऱ्या सहावा साऱ्यापासून आहे ना कापाय चालू करतो. नाही नाही तिसऱ्या साऱ्यापासून. नेमकं हे दोन सारं आहे ना बारीक राहिलेलं आहे. अरे दोन सार बारीक इथलं, इथं चालू करतो तिसऱ्या साऱ्यापासून. मग तिसऱ्या साऱ्यापासून चालू केली ना, सकाळचा लय वेळ लागणार पण नाही रे याला, काय लय वेळ लागणार नाही, पटापट वाहता येईल आपल्याला. कापायचं पण सोपं आहे लई. हे मोठी पण नाही ना, गाडी पटक्यात बसन. कुठे नाही करायची डायरेक्ट टाकून देतो. कुठे काय करायचं चला. चला लय वाजतंय राबाळ. पाऊस पडत आज पण मला वाटतं का शक्यता आहे. आज पाऊस आला नाही तसे आपण सगळं लावलेलं आहे रे, ताडपत्री बिडपत्री ओके सज्ज आपण डायरेक्ट, आपल्याला अडचण नाही काय. फक्त आपल्याला कुट्टी घेऊन या मागेचे लवकर आता, आता मोठी गाडी घेऊन जायला लागलं आपल्याला. घरी आलो राव, कुट्टी आण लावली होती रितेशानला, पण तावड्यात नेमकी कुट्टी नाहीये. ते गाडीने आली अजून वाटतं, ते लाईट गाडी ना आली नाही अजून, तर म्हटला मग कुट्टी नाही भेटणार तावड्यात. तर यलवाडी जायला लागेल राव. यलवाडीतून आहे ना एक तीस एक किलो मकाची कुट्टी आणली ना तर आता सकाळचं होईल, म्हणजे आत्ता जरी झालं तरी होईल ओके, कारण सकाळ आपण आणणार आहे मका कापून, मग काय अडचण नाही येणार. घेतली ते लाव जरा पोत घेतलं यांच्याकडून. नेमकं पोताला वीस रुपये घेतोय ते कुट्टीवालं, वीस रुपये फुकाट घालवण्यापेक्षा म्हणलं आपल्याकडे लय पोती पडलेली आहे आता, त्याची जमा केलेली पोती मी जवळपास पाच सहा पोती आणलीच ना त्याकडून. लय आपल्याला कधी पण आहे ना गरज लागते पोत्यांची, कुट्टी बिट्टी आणायला, म्हणून एक्स्ट्रा घेऊन ठेवली त्याकडून मी. पाऊस लय वाईट वाटतं, लय वार जोरात. इथं कुट्टी भेटाय हाय हाय कुट्टी आहे यांच्याकडं. अहो मक्याची कुट्टी पाहिजे बरं आपल्याला. तर आता पंचवीस किलो घेतली कुट्टी मी. पाऊस लय येणार आहे वाईट, लय वार जोरात चाललंय. जोरात पाऊस पडला ना राव, रानात जाता येणार नाही मला उद्या, कारण आमच्याकडली रान आहे ना सगळी काळी, अख्खा चिखल होतोय. मग सकाळ कडबा चारता येईल मग.
कुठे नाही भेटले राव, वाड भेटले आम्हाला. पाऊस पडायला लागलाय राव, वळीवर आहे ना चायना टाकलं. चल पुन्हा जोरात वारा आलत, पण पाऊस अक्का निघून गेला वाऱ्यामुळं, अख्खं क्लिअर झालं डागा डग. यांना आहे ना वाड्याची कुट्टीच टाकली आणि मक्याची कुट्टी ना दोन पाट्या शिल्लक होती, दिला लक्ष्मीला टाकून दिली. हा जरा हळूहळू खाते वाड, पण खाईन होली, काय प्रॉब्लेम नाही. गोड लागतंय ते चांगलं वाड. पोरांना दवाखान्यात न्यायचं आहे राव आता गावात.
चक्कर आली होती.
काय खाल्लं तू मग?
पेप्सी.
अजून
अजून पण पेप्सी खाल्ली, अजून पण, अजून पण, अजून पण.
मग काय झालं तुला?
उलटी.
ताप आलाय का ताप?
हा.
अयो, मग आता डॉक्टर अंकलने इंजेक्शन देणार तुला. <laughs> इंजेक्शन मारायचं का? थांब, मारायच लावतो डॉक्टर अंकलला. उतर बाळा, चल.
पप्पा, ते आपल्या डॉक्टरचं घर आहे.
हम्म, इकडं वरती डॉक्टराचं घरी या. <laughs> तर वरती बघितलं का? काय थांब, डॉक्टर सांगू का? डॉक्टर सांगू का?
नाही, किडा नाही होत त्याच्यात, किडा नाही.
<laughs> चल लवकर, क्लिनिक उघडे बरं झालंय. हे इथं या डॉक्टरचा गुण येतोय आला. चल सावका, चल बाळा.
पप्पा, तिथे त्याच्यात किडा नाही.
कोयात केड नाही जेम्स मधी मग
नाही. अं, नाही समाधी.
हा इंजेक्शन द्या सांगू डॉक्टरला.
ए नाही, अरे तुम्हाला
Two thousand years later.
सगळे औषध आहे ना, हे पोट दुखीचं बंद आहे शेवटचं. काय घ्यायचं तुला आज सांग,
जेम्स.
डॉक्टरला सांगू का?
हो, मी एकच घेणार आहे.
एकच घ्यायचं का? हो, जेम्स पण एक द्या.
दोन घ्यायचं, दोन दोन.
दोन दोन सांगू डॉक्टरला,
हा हा हा.
सांगू का? चल थांब.
ए नाही.
<laughs> जेम्स दोन द्या याला. हम्म. बस चल,
आपल्याकडे भेटतो आपण जमा केलं.
थांब घे, चल आत.
द्या.